अहिल्यानगर मतदार यादीत मोठा गोंधळ, कळमकरांचा थेट संताप. कळमकरांनी दाखवली चार हजार तीनशे एकाहत्तर नावांची सूची. प्रारूप मतदार यादीत दुसऱ्या मतदारसंघातील हजारोंची डुप्लिकेट नावे, डबल स्टार चिन्हाशिवाय नोंदी आणि मोठ्या प्रमाणात अनियमितता उघड झाल्यानंतर अभिषेक कळमकर यांनी जिल्हाधिकाऱ्यांना थेट तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. कळमकरांनी चार हजार तीनशे एकाहत्तर संशयित नोंदीची सविस्तर यादी नुकतीच महापालिका आयुक्तांकडे दिली होती. मात्र त्यावर त्वरित कार्यवाही न झाल्याने संताप व्यक्त करत हे प्रकरण गंभीर बनले आहे. कळमकरांचे म्हणणे आहे की महापालिका निवडणुकीत दहा मतही निकाल उलथवू शकतात आणि अशा परिस्थितीत हजारोंच्या संख्येने दिसणारी अनियमितता ही निवडणूक प्रक्रियेवर थेट डाग आहे. हा गोंधळ मतदारांच्या अधिकारांवर गदा आणणारा असून संपूर्ण प्रक्रियेच्या विश्वासार्हतेवर प्रश्न उठवतो, असा आक्रमक इशारा त्यांनी प्रशासनाला दिला. त्यांनी स्पष्ट केलं की जर ही गलथान व्यवस्था त्वरित सुधारली नाही तर निवडणूक प्रक्रियेची सुचिता व पारदर्शकता वाचवण्यासाठी न्यायालयाचे दरवाजे ठोठावण्याशिवाय पर्याय उरणार नाही. प्रशासनाकडून तातडीने तपासणी करून सर्व डुप्लिकेट नावे वगळली नाहीत तर हा वाद आणखी चिघळण्याची चिन्हे दिसत आहेत. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.